अरे मंजिल मिल जाएंगी तुम्हें, अरे मंजिल मिल जाएंगी तुम्हें भटकते हुए सही, अरे मंजिल मिल जाएंगी तुम्हें भटकते हुए सही, अरे गुमराह तो वो लोग हैं जो घर से निकले ही नहीं. ही पहा, ही अशी वाट आहे, एवढं गवत वाढलेलं आहे. या इथून खूप जपून जावं लागतंय आणि खाली सगळी दरी आहे, जपून पावले जपून टाकावं लागतात. आत्ताच वारी आलेली आहे, उद्या आज आपल्याकडे पालखी येणार आहे. तर पावले हळूहळू. आज एक वेगळी अशी भटकंती करण्यासाठी आपण आलेलो आहे. सर्वजण सिंहगडला नेहमीच जात असतात, पण आज आपण डोणजे फाट्यावरनं पुढे गेल्यानंतर गोरेच्या पुढे गेल्यानंतर मातारवाडी म्हणून आहे. आपल्याला हे प्रवेशद्वार लक्षात ठेवायचं आणि ह्या इथून आपण जाणार आहे समोरच्या डोंगरावरती. खूप सुंदर असं हे ठिकाण आहे. त्या ठिकाणी आपल्याला लेणी आहे, ते लेणी आपण एक्सप्लोअर करायला चाललेलो आहे. चला तर माझ्याबरोबर या व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा, कारण की हे अपरिचित असं ठिकाण आहे, जास्त कुणाला माहिती नाही आहे. माझ्याबरोबर शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहिल्यानंतर आपल्याला संपूर्ण या ठिकाणाची माहिती पडेल. चला तर माझ्याबरोबर आता आपण जाऊया पांडवलेणी. मातारवाडी ही प्राथमिक शाळा आहे मातारवाडीची. या इथूनच आपल्या पुढे आता आम्ही या ठिकाणी गावातील स्थानिक लोकांना विचारून मार्ग कुठं आहे ते विचारतोय आणि त्याप्रमाणे आमचं पुढे पांडवलेणीकडे मार्गस्थ होणार आहोत. गावात आल्यानंतर आपल्याला हे विठ्ठल मंदिर लागतं. या विठ्ठल मंदिरापासनं आपल्याला पुढे डोंगरावर जाणारी वाट आहे. ही समोरची अशी ही पायवाट आपल्याला दिसते. आता पाऊस पडत असल्यामुळं हे सगळा चिखल या ठिकाणी झालेला आहे. अशा या मार्गाने आपल्याला हा मार्ग क्रमत करत आपल्याला पुढे जायचं आहे. हे चिखलाची वाट पार करत करत आपल्याला पुढे जायचं आहे. ही अशा पद्धतीने ही सगळी चिखलाची वाट पार करत आम्ही चाललेलो आहे. आपण बघत आहात अतिशय निसर्ग एकदम भरलेला आहे, सगळीकडे हिरवगार शेती आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ही वाट अशी आता शोधायचा प्रयत्न चालू आहे. नेहमीप्रमाणे भटकंतीमध्ये आमचे charming boy, chocolate boy Sunil Gham हे आजच्या भटकंतीमध्ये सामील आहेत. तसेच आमचे मार्गदर्शक गुरुवर्य अण्णा पारगे यांच्या मार्गदर्शकाने हा आम्ही ट्रेक करीत आहोत. हा अपरिचित असा ट्रेक आहे, सहसा कुणाला हा माहिती नाही आहे. आज आम्ही ज्या वाटेने आलेलो आहे ते आम्ही पहिल्यांदाच या वाटेने चाललेलो आहे आणि एक्सप्लोअर करत आहोत. कुठेही वाट नाही आहे, जशी दिसेल त्या दिशा पकडून आम्ही चाललेलो आहे. आमचे दिशादर्शक अण्णा पारगे यांना दिशेचं ज्ञान खूप आहे, त्यामुळे ते आम्हाला ती दिशा पकडून त्या ठिकाणी घेऊन चाललेले आहेत. मातारवाडीच्या पूर्ण मगाशी तुम्हाला रस्ता दाखवला होता पायवाट, तिकडनं आल्यानंतर एक छोटंसं तिथं पुढं घर होतं, तिकडं न जाता अलीकडची वाट आम्ही पकडून या दिशेने खडी चढण चढून आम्ही आलेलो आहे आणि या ठिकाणी आता टॉप लागलेला आहे. आपण या ठिकाणी पाहतात या सगळ्या पायवाटा आलेल्या आहेत. ते विविध मार्गाने पायवाटा आलेल्या असतात, कारण की पाठीमागं सिंहगड आहे, त्यामुळं सिंहगडला जाण्यासाठी अशा विविध वाटासुद्धा आहेत. पण आज जे आम्ही चाललेलो आहे सिंहगडवर न जाता आज आम्ही पांडव लेणी करण्यासाठी आलेलो आहे, त्यामुळे ही नवीन वाट आम्ही पाहत आहे. आता हीच वाट पुढं आम्ही पकडणार आहे. एकदा टॉप आला की तिथनं पुढची वाट आमच्या मार्गदर्शक अण्णा यांना माहिती आहे. तोपर्यंत थोडंसं आम्ही एक्सप्लोर करत करत आलेलो आहे. अशा पद्धतीने एका डोंगराच्या आम्ही आता टॉपवरती पोचत आहोत. बाजूबाजूने आता दुसरा डोंगर पार करायचा आहे. हा संपूर्ण नजारा बघा, अतिशय घनदाट असं जंगलातनं आम्ही आलेलो आहे. या समोर आम्हाला ती झोपडी होती, त्या झोपडीच्या तिथनंच एक पायवाट दिसते बघा. त्या वाटवाने सरळ या ठिकाणी यायचं. थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला, हीच ती झोपडी. वर चढून आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अशी ही दगड लावलेली ही खूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि समोर आपल्याला डोंगरावरती काही गावकरी गुरं चरायला आलेले दिसत आहेत. समोरचं आपल्याला खडकवासला धरणाचं हे विहंगम दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. हे आजूबाजूचे सर्व गावं आपल्याला पाहायला मिळत आहे. आम्ही जे आलो त्या ठिकाणी मातारवाडी, ॲक्च्युली ह्या ठिकाणी यायलासाठी तुम्हाला मातारवाडीच्या अलीकडं जानवाडी म्हणून आहे, ब्ल्यू बर्ड फाटा म्हणतात. त्या ठिकाणी जरी तुम्ही बसने उतरलात त्या ठिकाणीवरनं इथं यायला चांगली पायवाट आहे. त्या ठिकाणीवरनं सुद्धा तुम्ही येऊ शकता किंवा आम्ही आलो मातारवाडीवरनं पण येऊ शकता. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा डोंज्याला जातो त्या ठिकाणी पायगुडेवाडी आहे. त्या पायगुडेवाडीवरनं येण्यासाठी सुद्धा तुम्हाला या पाच पांडव लेणीकडे येणारी वाट आहे.
आता आम्ही हा पाच पांडव आता समोरच आम्हाला राहिलेला आहे. हा समोरचा फक्त डोंगर आम्हाला पार करायचा आहे. त्या बाजूला पांडव लेणी आहे. आता चला थोड्याच वेळात तुम्हाला ज्याच्या आपण उत्सुकतेने वाट पाहत होतो तो क्षण आता नदीप आलेला आहे. या मार्गावरचा हा पातळ टप्पा आहे, हा आपल्याला आता पार करायचा आहे. हे थोडंसं आपल्याला अग्निदिव्य आहे. आता चला तर आपण हा पूर्ण टप्पा, कातळ टप्पा आपल्याला असा दगड धोड्याची ही वाट आहे, ही वाट पार करायची आपल्याला. आणि वरती आता आपण टॉपवरती पोहोचणार आहोत आणि तिथनं थोड्याच वेळात आपल्या ज्या क्षणाची आपण उत्सुकतेने वाट पाहत होतो तो पांडवकडा लेणी आपल्याला वरती आहे. चला तर आता पांडव लेणीच्या दिशेने. आता तुम्हाला ह्या सर्व परिसराची माहिती करून आमचे स्थानिक आहेत. आपलं नाव काय दादा?
दत्तात्रय दामोदरकर.
हां, आता ह्या समोरची माहिती सांगतात कुठली कुठली वाडी आहे.
ही तांबरेवाडी आहे, इकडली थोपटेवाडी आहे, ही मनेरवाडी आहे, ते खालचं दिसते ते खानापूर आणि पलीकडे आहे ते थोपटेवाडी आहे, म्हणजे या डोंगराच्या पलीकडे.
हां, थोपटेवाडी पलीकडे. अच्छा, आणि आम्ही इकडनं आलो ही मातारवाडी आणि याच्या पलीकडे गेले की जानवाडी, ही जालनवाडी.
ही जालनवाडी.
अच्छा, ह्या समोर जारण का जालनवाडी. अच्छा अच्छा, हां. आता या संपूर्ण परिसराची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता समोरच्या डोंगरावरती जाऊन पांडव लेणीकडे जायचं आहे. ही समोरच्या लेणीकडे जाणारी वाट आहे. हा जो टप्पा दिसतो इथनं आपल्याला जायचं आहे. ही जरा घसरडी वाट आहे, जरा जपून जावं लागतं, गवत वाढलेलं आहे. या इथंच पुढं आपल्याला ती लेणी बघायला मिळेल. आता बघा ही वाट तुम्हाला दाखवते. आमचे अण्णा पुढं चाललेले आहेत. चला अण्णा थोडं पुढं. क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो. या कप्प्याच्या खाली आपल्याला ही लेणी आहे. चला आता आपण ते पाहायला जाऊया. ही समोरच आता लेणी आहे. ही पहा, ही अशी वाट आहे, एवढं गवत वाढलेलं आहे. या इथून खूप जपून जावं लागतंय आणि खाली सगळी दरी आहे. जपून पावले जपून टाकावं लागतात. आत्ताच वारी आलेली आहे, उद्या आज आपल्याकडे पालखी येणार आहे. तर पावले हळूहळू चाला, मुखाने राम राम बोला. चला तर आता पुढं थोडंच राहिलेलं आहे. अण्णा ठीक आहे, ओके ना?
ही समोर दिसते ती लेणी आहे. आमचे मार्गदर्शक आता त्या ठिकाणी पोचलेले आहेत, त्यांच्या पाठीमागून आम्ही चाललेलो आहे आता. हे पहा, आत्ता आम्ही या ठिकाणी या लेणीमध्ये आलेलो आहे. हे समोर ही लेणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी ही पाण्याची वाटसुद्धा आहे. या ठिकाणी पाण्याचं तळ आहे, टाका आहे. या पद्धतीने हे असं ही गुहा आहे. हे समोरचा व्ह्यू आपण बघत आहात. अतिशय सुंदर असा हा नजारा आहे. आणि ह्या समोर आपल्याला सिंहगडचा किल्ला आहे समोरच. या ठिकाणी अशी ही बसायला जागा केलेली आहे, ओसरी. या ठिकाणी हा संपूर्ण नजारा तुम्हाला दाखवत आहे. हा सगळ्यात प्रथम यूट्यूबवर येणारा पहिलाच व्हिडिओ आहे. आजपर्यंत कुणीही या ठिकाणाची यूट्यूबवरती टाकलेला व्हिडिओ नाही आहे. सर्वात प्रथम असणार आहे सुशील दुधाणे. या चॅनेलवरती आपण नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. सगळ्यात प्रथम आपल्यापर्यंत हा व्हिडिओ मी आणलेला आहे. ही अपरिचित अशी लेणी आहे, याला पांडव लेणी असं म्हटलं जातं. या ठिकाणी आपल्याला आणलेलं आहे. नक्कीच आपण या आम्ही केलेल्या एक्सप्लोरला नक्कीच आपण साथ देताल. चला तर मित्रांनो, आता या ठिकाणी थोडं थांबून आपण पुन्हा परतीच्या मार्गाला लागणार आहोत. हा सगळा लेणीच्या आतमधून घेतलेला हा व्ह्यू आहे. हा तुम्हाला अतिशय जबरदस्त अशी ही फ्रेम पाहायला मिळत आहे. खूपच जबरदस्त असा हा नजारा आज सगळ्यात प्रथमच आपल्यासमोर मी आणलेला आहे. आजपर्यंत कुणीही हा व्हिडिओ केलेला नाही आहे. सर्वात प्रथम हा व्हिडिओ करण्याचा मान मला मिळालेला आहे. काही अपवादस्तव जर झाला असेल तर अपवाद असू शकतो, परंतु मी आत्तापर्यंत पाहिलं पण कुठंच असा व्हिडिओ नाही आहे केलेला.
हे पहा, आता संपूर्ण तुम्हाला या लेणीचं दर्शन घडवून आणतो. या आपण आतमध्ये आल्यानंतर हा भाग बघा, आतमध्ये कशी रचना आहे. हा समोर आपल्याला दिसत आहे व्ह्युअर्स, हे पहा या ठिकाणी आपल्याला. आणि गमसाहेब या परत, हे बघा, हा या ठिकाणी हे होल केलेलं आहे आणि या ठिकाणी आमचे घमसाहेब आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. हे पहा, तसेच ही रचना हे पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे बसायसाठी ओवरी केलेली आहे. थोडंसं उठून बसा ना थोडंसं. हे पहा, या ठिकाणी ही बसण्यासाठी अशी जागा आहे आणि हा संपूर्ण परिसर आपण हा फिरून पाहत आहोत. हा समोरच आपल्याला सिंहगड किल्ला या बाजूला आपल्याला समोर आहे. आता धुक्यामुळे आपल्याला दिसत नाही आहे. हे अतिशय सुंदर असा आत्ता पक्ष्यांचे आवाज ऐका तुम्ही. अतिशय शांत असा हा एरिया आहे, फक्त पक्ष्यांचा किलबिलाट आणि या ठिकाणी श्वापदांचं या अतिशय शांत असा हा एरिया. आपण बारीक लक्ष देऊन ऐका, सगळे पक्ष्यांचे आवाज आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळत आहेत. अतिशय शांत अशी ही जागा आहे. आपण मगाशी ती एक लेणी पाहिली बघा, समोर दिसती, त्याच्यात थोडंसं पुढं आलं की अजून एक ही लेणी आहे. हे पहा, आतमध्ये पूर्णपणे ही अशी रचना आहे याची. दोन लेणी आहेत. अशा बऱ्याचशा ठिकाणी या सिंहगडाच्या परिसरामध्ये आहेत. आता पाऊस चालू झालेला आहे. आता आपण परतीचा मार्ग करूया आपण.
खाली खोल नाही पण.
चला आता परतीच्या मार्गाला लागूया, पाऊस चालू झालेला आहे. पहा हा नजारा, हा कुठलाही विदेशातला नजारा नाहीये. हा जो नजारा आहे तो आहे आपल्या सह्याद्रीतला. सह्याद्री या ठिकाणी सिंहगड या परिसरात आम्ही आलेलो आहे आणि हा संपूर्ण परिसर आपण पाहत आहात. अतिशय सुंदर असं वातावरण, सगळीकडे आपल्याला धुकंच धुकं दिसत आहे. अरे वा, काय नजारा आहे. याला नशीबच लागतं आपल्याला. हे घरात बसून तुम्हाला हे निसर्ग सौंदर्य बघता येणार नाही, तुम्हाला बाहेर पडावाच लागेल. अरे मंजिल मिल जाएंगी तुम्हें, अरे मंजिल मिल जाएंगी तुम्हें भटकते हुए सही, अरे मंजिल मिल जाएंगी तुम्हें भटकते हुए सही, अरे गुमराह तो वो लोग है जो घर से निकले ही नहीं. मित्रांनो, जर तुम्ही या निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला निसर्गात यावंच लागेल. हा पहा हा नजारा घर बसल्या तुम्हाला दाखवत आहे. हा समोर जो धोक्यात हरवलाय तो आहे कोंढाणा उर्फ सिंहगड. आणि आता ह्या बाजूने आम्ही चाललेलो आहे. हे समोर दूरवरती आपल्याला जे पांढरं हे दिसतंय ते मेट्याचे इथलं मारुतीचं मंदिर आहे. आता त्या तिथपर्यंत आम्हाला जायचं आहे आणि मग मेट्यावरनं खाली उतरून तो सिंहगडची वाट खाली उतरून आम्ही आतकरवाडीला जाणार.
चला तर आता आजची सफर एक जवळपास संपत आलेली आहे.